अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत की स्वामींची अशी कोणती शिकवण आहे की ती आपलं जीवन बदलायला ब आपले जीवन बदलेल त्या शिकवणीमुळे. तर आज एक तुम्हाला छोटीशी स्वामींची स्टोरी सांगणार आहे. स्वामींना मठामध्ये बसलेले असतात त्यांच्या अक्कलकोटला. बसल्याच्या नंतर ना त्या म्हणजे एक त्या शहरामध्ये अक्कलकोटमध्ये एक आळशी माणूस असतो. असल्याच्या नंतर मग स्वामींना तर काय अंतर्यामी त्यांना सगळं माहिती आहे आणि मग त्याला बसून बसून ना त्याला सगळं पाहिजे असतं, पण काम नको करायला, नुसतं आळस किंवा असं बसणंच हेच त्याचं म्हणजे दररोजचं तेच कामं असतं. मग असं आल्याच्या नंतर मग एक दिवस ना तो स्वामींना भेटण्यासाठी येतात. स्वामींना भेटण्यासाठी आलं, स्वामी तर काय सगळं ओळखतातच. आल्याच्या नंतर स्वामींना त्याच्या त्याच्याकडं असं म्हणजे नाही का पाठ करून बसतात, त्याला बोलतच नाहीत. मग ते खूप विनवण्या करतो, म्हणजे स्वामी महाराज तुम्ही सगळ्यांना दर्शन देता, म्हणजे सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद देता, मलाच असं का? तर स्वामी म्हटले मला ना आळशी माणसाचं तोंड बघायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी तुझ्याकडं पाठ करून बसलोय म्हणे, तो खूप आळशी आहेस. मग त्याला वाटतं स्वामींना कसं कळलं की मी नाही का नुसतं असं काम नाही करत, माझ्या जबाबदाऱ्या पार नाही पाडत. मग असं झाल्याच्या नंतर मग स्वामी बोलतात, स्वामींना म्हणतो हा महाराज मी आहे आळशी. तर म्हणे आळशी माणसाचं कधी तोंडही बघू नये का, तर तसं तसं केलं ना तर आपण पण तसं होतो. मग स्वामींना ना ह्याच्यावरून आपण हे शिकू शकतो की स्वामींना आळशी माणसं आवडत नाहीत. तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये तत्पर पाहिजे, तुमच्या कामामध्ये तर तत्पर पाहिजे, तुमच्या जबाबदाऱ्या तुम्ही घेतल्या पाहिजे आणि तुमचं कर्तव्य तुम्ही केलं पाहिजे. नुसतं आळस करून नाही जमत. आणि आळस करून तुम्हाला काय भेटणार आहे? तुम्हाला ते असं नाही आहे, आपल्याकडे पहिली म्हण आहे देरे हरिण खटल्यावर, असं कोणच नाही देऊ शकत तुम्हाला आयतं काय. मग त्याच्यासाठी तुम्हाला आधी आळस झटकून काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे नाही का गृहिणी असेल तर घरातली कामं, काय काय बायकांना बघणं आता असं असतात बघा, म्हणजे अशा सगळ्याच नाही आहे पण ठराविक असतात. घरातली कामं करू करावीशी नाही वाटत, स्वच्छता नको वाटते, म्हणजे कुठलेच कामं नको वाटतात, आजचं काम उद्या, उद्याचं काम परवावर ढकलणे, अशा बऱ्याचशा गृहिणी पण असतात. आणि म्हणजे माणसं पण असतात, जेंट्स लोकं पण असतात की त्यांना पण कुठल्या जबाबदाऱ्या नको असतात, काम नको असतं, सगळं मला पाहिजे असतं. हां सगळं पाहिजे असतं, पण नाही ना हो भेटू शकत असं कधीच. तुम्हाला कष्ट हे करावेच लागेल आणि कष्ट करायचं तर पहिली गोष्ट तुम्हाला आळस सोडावं लागेल. का तर आळस आळस जर तुमच्याच असेल ना तर तुम्हाला कुठलंच काम नाही करावंसं वाटत. आणि हे आजकाल तर ह्याचं प्रमाण खूप वाढलं आहे आळसाचं. पहिले तरी लोकं नाही का थोडी ॲक्टिव्ह होती, आत्ताची पण आहेत, नाही असं नाही, पण आता कसं झालं आहे जरा जास्तच आपल्याला सगळ्या सुखसुविधा उपलब्ध झाल्यात ना, त्यामुळं मग थोडासा आळस येतो. मग नाही आला पाहिजे, आपले आपण कामं आपल्या टायमिंगला आपण केली पाहिजेत. आणि जर आपण आपलं काम टायमिंगला नाही केलं ना, आजचं उद्या केलं, उद्याचं परवा केलं ना, तुमचं सगळं म्हणजे डिस्टर्ब होत जातं.
त्यामुळं ना आळस नाही करायचा, कुठल्याच गोष्टीचा आळस नाही करायचा. व्यायामाचा म्हणू नका, स्वयंपाकाचा घरातल्या म्हणू नका, तुमच्या जॉब असेल त्याचा म्हणू नका, करायचं आवडीने काम करायचं. आणि स्वामींना खरंच आळशी माणसं आवडत नाहीत. मग हे आणि हे स्टोरी आम्हाला आमच्या गुरुजींनी सांगितलेली आहे. म्हणजे आळ आळस ह्याच्यावरती म्हणजे नाही का स्वामींना कुठले लोक आवडत नाहीत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यात आळस एक आहे की स्वामींना नाही आवडत असे लोक. स्वामींना असे ॲक्टिव्ह छान लोक, प्रसन्न, त्यांचं नामस्मरण घेताना काम करताना असे लोक स्वामींना आवडतात. आणि आपण पहिल्यापासून पण ऐकत आलो की आळस हा माणसाचा शत्रू आहे. लहानपणापासून आपल्या शाळेमध्ये बघा लिहिलेला असायचा सुविचार, आळस हा माणसाचा शत्रू आहे. आणि खरंच आहे हे. आणि म्हणजे आपल्याला स्वामींनी खूप सांगितले, फक्त आपण नाही का त्यांचं वाचणं किंवा हे करणं आहे महत्त्वाचं, पण ते आपल्याला काय सांगतात ते आपण त्यातनं बोध पण घेतला पाहिजे. ते आपल्याला काही काही गोष्टी सांगतात स्वामी त्याच्यातून की तुम्ही चांगले विचार करा, चांगलं वागा माणसांशी, परत आळस पण करू नका, म्हणजे हे पण सांगतात तेच आहे ना. मग ते आपल्या चांगल्यासाठी आपल्याला काही गोष्टी सांगितल्यात, मग आपण त्यांचं नामस्मरण तर करायचंच आहे, ते सोडायचंच नाही आयुष्यात. जन्म आहे ना तोपर्यंत स्वामींचं नामस्मरण घेत राहायचं. ज्या दिवशी आपण जाऊ तेव्हा सोडायचं ते, सुटन माहीत नाही सुटन का नाही, पुढं काय असेल आपल्याला माहीत नाही. पण श्री स्वामी समर्थ हा हे तर ना म्हणजे आपल्या हृदयात असं कोरलं गेलं पाहिजे, हे आहे. आणि आळस नाही करायचं, ॲक्टिव्ह राहायचं, सगळ्या गोष्टी करायच्या. बघा तुम्हालाच किती प्रसन्न छान वाटतं. आणि कामं पुढं ढकलली ना तुम्हाला टेन्शन येतं, चिडचिड होती. मग त्यामुळे ह्या गोष्टी बघा ह्या आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. आपण ग्रंथ वाचतो ना त्यातून प्रत्येक म्हणजे अध्यायातून आपल्याला काहीतरी घेण्यासारखं असतं. स्वामींच्या ज्या लीला आहेत त्याच्यातून पण आपण काहीतरी बोध घेऊ शकतो. हा आपल्याला नाही समजत ना, आपण एखाद्या जाणकार व्यक्तीला विचारू की म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय घेता येईल असं, म्हणजे आपल्याला मोठी लोकं सांगतात, आपण त्या अनुग्रह केला पाहिजे किंवा आता शिकलं पाहिजे की हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे स्वामींना काय आवडतं तसं वागणं पण आपलं एक पूजाच आहे. असं नाही आहे की तुम्ही तास तास मंदिरात बसा, नाही वेळ प्रत्येकाला, पण स्वामींनी कुठल्या मार्गाने आपल्याला चालायला सांगितलं आपण त्या मार्गाने चालतो ना, ते पण स्वामींपर्यंत पोहोचतं. म्हणजे तुम्ही ना डोळे उघडे ठेवून भक्ती करा. आ म्हणजे त्यांनी हे पण सांगितलं तुमच्या बुद्धीचा वापर करा, झाशात येऊ नका लोकांच्या, म्हणजे अंधश्रद्धेच्या मागं पळू नका. मग देवाचं नामस्मरण करा, बाकीच्या कुठल्याच गोष्टींची तुम्हाला जास्त गरज लागत नाहीत. हा ठराविक मोजक्या गोष्टी करा, पण काही खर्चाच्या वगैरे असतात, तुमची परिस्थिती नसेल नका करू, तुम्ही नामस्मरण करा आणि स्वामींनी जे काही सांगितलेत ना त्या गोष्टीचं पालन करा. बघा तुम्हाला त्याचे अनुभव येतील. तुमच्या बुद्धीचा वापर करून तुम्ही देवाची पण सेवा बुद्धीचा वापर करून, देवांना पण तुम्ही असे बुद्धिहीन लोक नाही, त्यांना वाटतं तुम्ही वापर करा, माझं बाळ हुशार पाहिजे, स्वामींना वाटतं, मग तुम्ही शिका. आणि असं नाही का कुणावर पण डोळे ठेव डोळे बंद करून विश्वास नका ठेवू. आजकाल बघा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे चालल्यात समाजामध्ये, हे करा ते करा ते करा, मग एवढे एवढ्या खर्चाच्या गोष्टी नाही तुम्हाला कधी कधी झेपत. हा छोट्या मोठ्या असतील ना अशा बिना खर्चाच्या वगैरे गोष्टी, किंवा तुमच्याकडून कोण पैसे मागत असेल काही काही करण्यासाठी, तर तुम्ही विचार करा.
नाही, काही काही गोष्टी आहेत खऱ्या पण आहेत, पण काही काही म्हणजे चांगली पण लोकं आहेत तिथं, तशी वाईट फसवणारी पण लोकं आहेत. मग तुम्ही त्यांचं थोडंसं निरीक्षण करा, कुठं आपल्याला म्हणजे हे होईल ह्या पण गोष्टीचा तुम्ही विचार करा. मग हे हे पण आपल्याला स्वामींनी सांगितलेले. मग त्यामुळं ना स्वतःची सत सत विवेकबुद्धीचा वापर करायचा, आळस नाही करायचं, खोटं नाही बोलायचं, तुमची बुद्धी वापरायची, ह्या ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. मग ह्याच्यावर चालून पण तुम्ही म्हणजे स्वामींची स्वामींपर्यंत तुमची सेवा पोचती. तुम्ही ह्या असं करत करत नामस्मरण करा, बघा स्वामींपर्यंत तुमची सेवा पोचती हो. टेन्शन नाही घ्यायचं. नामस्मरणसुद्धा स्वामींना त्यांना आवडतं, सगळ्यात आवडती सेवा तर नामस्मरण आहे. तुम्ही कुठंही क बसता उठता करू शकता. तर मग आळस हा माणसाचा शत्रू आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि हे स्वामींना पण आवडत नाही. तर तुम्हाला जर हे माझे छोटे व्हिडिओ आवडत असतील, थोडेसे मोटिवेशन असतात, पण मला जे स्वामी कळाले, मला मला म्हणजे माझ्या बुद्धीला जे पटलं, म्हणजे त्यांच्यातून काय घेण्यासारखं आहे ते मी माझ्या शब्दामध्ये मा मांडायचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.